समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी एका मुलाखतीदरम्यान औरंगजेबाचा राज्यकारभार स्तुतीसुमने उधळली. औरंगजेबा उत्तम प्रशासक असून औरंगजेबाच्या काळात भारताला सोने की चिडिया म्हटलं जात होतं, असं वक्तव्य त्यांनी केलं. या वक्तव्याचा निषेध म्हणून बुधवार दिनांक 5 मार्च रोजी शिवसेना उबाठा गटाचा मुंबईतील मानखुर्द येथील PMG colony शाखा क्रमांक 142च्या वतीने अबू आझमी यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध करण्यात आलाय. यावेळी विभाग प्रमुख प्रमोद शिंदे, उपविभाग प्रमुख रोहिदास डेरमिल, शाखा प्रमुख सतीश कलगावकर, विधानसभा संघटक लिमिश भोसले, विधानसभा समन्वयक तानाजी गुरव, विधानसभा निरीक्षक किसन जाधव ढेरंगे, मुंबई समन्वयक किरण म्हस्के, सहसचिव नितीन मोरे हे उपस्थित होते.
राजकारणामध्ये एवढं गढूळपणा आलेलं आहे की लोकांच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न या ठिकाणी या सरकारच्या माध्यमातूनच चालला आहे. अबू आझमीची हिंमत कशी होते औरंगजेबाबद्दल तो चांगला शासक असं आहे असं म्हणण्याची, आणि त्याचप्रमाणे आता तो दोन्ही कर, एक कोण राहुल आणि आता दुसरा कर, तर इंद्रजित सावंतना धमकी दिली. त्याच्यामध्ये काय बोलतायत हे? शासन आहे की नाही आहे? मग शासनाने यांना बेड्या घालायला पाहिजेत. अजून हे लोक मिळत नाही, त्यांचा निलंबन काय करताय? यांना अटक करा, यांना शिक्षा झाली पाहिजे. जे दैवत आहे, सर्व देशाचं दैवत आहे, त्यांच्यापासून आम्ही आदर्श घेतो. अशा आदर्श व्यक्तींना त्रास ज्यांनी दिला तो चांगला प्रशासक कसा असू शकतो? ज्यांनी आपल्या बापाला तुरुंगामध्ये टाकलं, ज्यांनी आपल्या भावाची मर्डरच केली हो, ज्यांनी आपल्या भावाच्या बायकोबरोबर लग्न केलं, दुसऱ्या बायकोबरोबर लग्न करण्याची इच्छा होती, किती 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 गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. आणि मी आता उदाहरण दिलं की 4-5 ठिकाणी खंडण्या गोळ्या करायचा, लोकांना मारायचं, लोकांना मर्डर करायची, आणि मग काय 2-4 मंदिरांना देणग्या दिल्या की हा काय उत्तम प्रशासक झाला? असं नसतं ना. जी विकृती आहे ती विकृतीच आहे, त्याला आपल्याला म्हणावंच लागेल. जी घाण आहे ती घाण आहे, जे खलनायक आहे ते खलनायकच आहे ना. त्यांना नायक का तुम्ही बनवता?
अबू आझमी जर माफी मागितली नाही तर पुढची काय प्रक्रिया तुमच्या काय सांगणार?
बघा प्रश्न
महाविकास आघाडीचे घटक होते, पण आता आहे का?
बघा, घटक असला, घटक जरी असेल आणि तो आता आहे की नाही मला माहीत नाही, तरी ज्यांनी जे जे जो करणार त्याला भोगावंच लागेल. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून आमची भूमिका आहे, प्रत्येकाच्या बाबतीत भूमिका आहे. इथे राजकारणाचा प्रश्न येतो कुठे? याला चपलेनेच मारायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे हा अबू आझमीबद्दल मी एकट्याबद्दल म्हणत नाही, सर्वांबद्दल, सर्व त्यात काय जातीचा चष्मा आणि धर्माचा चष्मा लावण्याची आपल्याला आवश्यकता नाही आहे. परंतु या अशा पद्धतीने जर होत असेल आणि सरकारचं जर त्याच्यावर अंकुश नसेल तर जनता मला वाटतं सरकार बनून काम करेल असं मला वाटतं.
अबू आझमीवर FIR पोलिसांनी घेतलेले आहेत, ह्याबद्दल काय सांगणार?
अहो साहेब, FIR आणि हे सर्व कोर्ट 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 खेळत बसणार का तुम्ही?
अबू आझमीने मला वाटतं स्पष्ट मी सांगतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून तुम्हाला काय आवश्यकता होती या सर्व गोष्टी? तुम्हाला आमदार म्हणून निवडून दिले आहे ना, इथल्या लोकांच्या पाण्याच्या समस्या आहेत, इथल्या आरोग्याच्या सुविधा आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, त्याच्यावर काम करा ना तुम्ही. आमच्या संभाजी महाराजांना चुकीच्या पद्धतीने कैदीत पकडून गाफील ठेवून त्यांनी 40 दिवस त्यांचे हाल हाल त्यांचे केलेले आहेत आणि त्यांचं त्या ठिकाणी कशा पद्धतीने म्हणजे अख्खा इतिहास आपल्याला माहिती आहे. आणि अशा औरंगजेबाला जो आमचा छावा आहे सर्वांचा, ते आमचे राजे आहेत, तो तू तू चांगला <clears throat> शासक म्हणून त्याला प्रमाणपत्र कसं काय देऊ शकतोस? हा बेशरमपणा आहे, हा निर्लज्जपणा आहे, हा अन्याय आहे. या आमच्या भावना दुखवल्या आहेत, ह्या काही हिंदू धर्माच्या भावना दुखवल्या नाहीत, सर्वांच्या. हा महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी, महाराष्ट्र धर्म शाबूत ठेवण्यासाठी त्यावेळेला जे काही कार्य झालेलं आहे त्याला कलंक लावण्याचं काम हे अबू आझमीसारखे आणि ही लोकं करतायत. सर्वच आहेत त्याच्यामध्ये, अनेक लोकं आहेत, त्या सर्वांना शिक्षा व्हायला पाहिजे. नुसता FIR होऊन चालणार नाही, त्यांना शासन व्हायला पाहिजे, ते तुरुंगात गेले पाहिजेत, अशी आमची मागणी आहे.
आपल्या या ठिकाणचे आमदार अबू आझमी खरं तर गेल्या विधानसभेच्या वेळेला आमच्या शाखेमध्ये प्रथम शिवसेनेच्या शाखेमध्ये कधी गेले असते, आमच्या शाखेमध्ये आम्ही त्यांचं अगदी मनपूर्वक चांगल्या प्रकारे स्वागत केलं होतं. एक आमची महाविकास आघाडी होती आणि एक स्थानिक आमदार असल्यामुळं आम्ही त्यांचं स्वागत केलं. परंतु आम्ही त्यांचं स्वागत केलं याचा अर्थ असा नाही की त्यांनी काही बोलावं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या क्रूरपणे औरंगजेबानं ठार केलं, ही घटना आमच्या समस्त महाराष्ट्रवासियांच्या काळजावरती कोरलेली आहे. जेव्हा जेव्हा या घटनेची आठवण येते तेव्हा आमच्या डोळ्यातून अश्रू येतो. अशी परिस्थिती असताना जर अबू आझमीने आमच्या जखमेवरती मीठ चोळायचं काम केले. औरंगजेब हा खूप चांगला प्रशासक होता, त्यांना मंदिरं पाडली नाहीत. ही घटना हे बोलणं म्हणजे अतिशय चुकीचा इतिहास अबू आझमी पसरवत आहेत. या पसरवत खरं तर मुस्लिम समाजाला देखील त्यांच्या घटना आवडलेली नाही, जे बोलणं आवडलं नाही. त्यामुळे अबू आझमी यांचा निषेध, ज्या शाखेत तुमचा सत्कार झाला त्या शाखेसमोर आम्ही तुमचा आज धिक्कार करतोय आणि त्या धिक्कार करण्यासाठी हा आजचा हा मोर्चा आम्ही या ठिकाणी आयोजित केला. हे आयोजन अतिशय कमी कालावधीमध्ये झालं. आमचे उपप्रमुख रोहित ढेरंगे भाऊ यांच्यासोबत आम्ही हे नियोजन केलं आणि आज त्याचा निषेध करतोय. अबू आझमी यांना आम्ही विनंती करतो की त्यांनी विनंती खरं म्हणू शकत नाही आम्ही, त्यांचा निलंबन झाला आहे, त्यांनी माफी सक्त मागितली पाहिजे. त्याने जाहीर केलं की मी शब्द मागे घेतो, शब्द मागे येऊन फायदा नाही. तुम्ही जनतेची, महाराष्ट्राच्या शंभू महाराजांची क्रूरपणे नाक घासून महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे, तेव्हाच हा महाराष्ट्र तुम्हाला माफ करेल. आणि एक शेवटचं सांगतो, भविष्यामध्ये तुम्ही आमदारकी लढवण्याची किंवा आमदारकी होण्याची स्वप्न सोडून द्या. मानखुर्दवासी एक मत तुम्हाला देणार नाही. अरे मतच काय, तुम्हाला मताच्या ऐवजी यापुढे मूत मिळेल, इतकंच सांगतो मी. याच्यापुढे आमचे उपप्रमुख बोलतील.
आमचे शाखा प्रमुख सतीश काळगावकर साहेब यांच्या वतीने आणि विभाग प्रमुख आमचे प्रमोदजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शाखा क्रमांक 142च्या वतीनं हे आंदोलन आज करण्यात आलं. कारण ज्या पद्धतीने हा आमदार, नालायक आमदार बोलतो की औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता, कुणालाही लहान लहान मुलाला विचारलं तरी 350 वर्षापासूनच्या पिढीपासून विचारलं तरी सर्वांना माहिती आहे की उत्तम प्रशासक फक्त आपले छत्रपती शिवराय होते, संभाजी महाराज होते. औरंगजेब हा क्रूर क्रूरकर्मा होता. आणि हा जो बोलतोय अबू आझमी, अबू आसिम आझमी की उत्तम प्रशासक, आमची त्याला विनंती आहे, विनंती वजा नाही हे की तू स्वतः उत्तम प्रशासक होय, तुला लाज वाटली पाहिजे. तू गेले 15 वर्ष 3-4 टर्म इथं आमदार आहे आणि मानखुर्दची जरा येऊन बघ काय तुझं प्रशासन कसं आहे. इकडं सगळं गर्दुल्यांचा अड्डा करून ठेवला, नशेखोर आहे हा, हरामखोर, स्वतः डीलर आहे. आणि हा उत्तम प्रशासक औरंगजेबाला बोलतोय. पहिलं स्वतः त्यांनी उत्तम प्रशासक बनावं आणि ह्या आमच्या मानखुर्दच्या जनतेचं भलं करावं, मग तू औरंगजेबाचे गुणगान गा. कारण औरंगजेब हा सर्वांना आपल्या छत्रपती शिवरायांचं, आपले धाकले आपले महाराज संभाजी महाराज यांच्या ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने त्यांनी हालापेष्टा करून जे हे केलं, अक्षरशः रक्त उसळत होतं. म्हणजे मगाशी पोस्टर औरंगजेबाचं नाही, ते अबू आझमीच्या सोबतच औरंगजेबाचा फाटल्याचं असं वाटलं, कारण हे त्याच्यासारखाच हा क्रूरकर्म व्हायला लागलेला आहे. कारण जे पाहून तळपायाची आग मस्तकाला जाते. कारण आपल्या संभाजी महाराजांनी म्हणजे एकमेव असा योद्धा होता की एकही लढाई हरला नाही, एकही लढाई. आणि आज जर त्यावेळेला निर्गुणपणे संभाजी महाराजांची ह्या कुरुक्रमाने हत्या नसती केली तर आज आपला अटके पार झेंडा हा फक्त महाराष्ट्रपूर्व नाही, दिल्लीपर्यंत आज छत्रपतींचं स्वराज्य गेलं असतं. केवळ ह्या नालायकामुळं ते स्वप्न, छत्रपती शिवरायांचं स्वप्न जे हे राहिलं. आणि हा आमदार ज्या पद्धतीने बोलतोय की उत्तम प्रशासक होता, हे कुणीही मान्य करणार नाही, स्वतः मुस्लिम लोकसुद्धा मान्य करणार नाही. कारण आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत. तुम्हाला आठवत असेल, बाळासाहेबांनी एक शेख म्हणून होते, मातोश्रीवर त्यांना नमाज पाडायला दिलेला. बाळासाहेबांचे विचार हा फक्त बाळासाहेबांनी मुस्लिमांचा द्वेष नाही केला, जे पाकधार्जिणे त्यांच्यावर नक्कीच लाथा घातल्यात आणि आम्हाला तीच शिकवण आहे. जे आपले हिंदुस्थान धार्जिने मुस्लिम बांधव आहेत त्यांच्याविषयी कधीच शिवसेना त्यांच्या याच्यात नाही. पण हा हा आणि हा अबू आझमीचा इतिहास आहे आजपर्यंतचा, हा कधीच हिंदुस्थान प्रेमी राहिलेला नाही, हा कायम पाकिस्तान प्रेमी अवलाद राहिलेला आहे, हे सर्वांना माहिती आहे. प्रत्येक वेळेला हा नेहमी विरोधातच काम करतोय. ज्याप्रमाणे त्याचा इथं सन्मान झाला त्याचप्रमाणे त्याची लायकी पण इथंच काढण्यात आली. आणि जे सर्व शिवसैनिक, जे सर्व मानखुर्द जनता ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, सर्वांचं मनापासून आभार करतो आणि परत या अबू आसिम आझमीचा जाहीर असा निषेध करतो.
कॅमेरामॅन प्रवीणसह तेजस्वी प्रताप, CEN news, Mumbai.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।